नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जी काही गेल्या सात आठ वर्षांमध्ये सरकारी नोकर भरती झालेली आहे त्या संदर्भात राज्यभरातील हजारो लाखो विद्यार्थी आणि विविध विद्यार्थी संघटनांच्या सोबत आम आदमी पक्ष अत्यंत प्रामाणिकपणे काम करत आहे. आपण राज्य सरकार, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ आणि जे सनदी अधिकारी आहेत वेगवेगळ्या विभागांचे यांच्याशी पत्रव्यवहार सुद्धा करतोय. या संदर्भात त्यांना याचे पुरावे देतोय. अनेक ठिकाणी पेपर भरती, पेपर फुटी जी झाली तर त्याच्यामध्ये पोलिसांनी पुराव्यांच्या आधारे गुन्हे दाखल केलेले आहेत चौकशी केल्यानंतर, आणि काही ठिकाणी तर त्या गुन्ह्यांची चार्जशीट सुद्धा माननीय न्यायालयामध्ये सबमिट करण्यात आलेली आहे. हे सर्व पुरावे आपण राज्याच्या गृहमंत्र्यांना सुद्धा दिलेले आहेत आणि आपण विनवण्या करतोय, पत्रव्यवहार करतोय, पण सरकार काही ऐकत नाही. आणि नुकतीच जी तलाठीची परीक्षा झाली सतरा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर या कालावधीमध्ये, तर याच्या संदर्भात सुद्धा आपण सरकारला सांगितलेलं की तुमची प्रक्रियाच पूर्णपणे सदोष असल्यामुळे ही भरती रद्द करून सगळी भरती तुम्ही एमपीएससीकडे द्या. परंतु सरकारने ऐकलं नाही आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की तलाठीच्या पहिल्याच दिवशी पेपर फुटले आणि या प्रक्रियेमध्ये एकूण छप्पन्न राऊंड्समध्ये जी परीक्षा झाली त्याच्यात सात ठिकाणी गुन्हे सुद्धा दाखल झाल्याचे पुरावे आपल्याकडे आहेत. एफ आय आर दाखल झालेले आहेत, दोन ठिकाणी चार्जशीट सुद्धा दाखल करण्यात आलेले आहेत. परंतु सरकारने शेवटी मागच्याच आठवड्यात आपल्याला माहिती आहे की तलाठी परीक्षेचा रिझल्ट लावलेला आहे आणि त्यामुळे जवळजवळ साडेआठ लाख विद्यार्थी जे प्रामाणिकपणे अभ्यास करतायत त्यांच्यामध्ये मनामध्ये अन्याय झाल्याची भावना आहे, कारण पेपर फुटलेले सरळ सरळ व्हिडिओज उपलब्ध आहेत. आणि या संपूर्ण अन्यायाच्या विरोधात आम आदमी पक्ष नेहमीच विद्यार्थ्यांच्या सोबत आहे आणि म्हणून येत्या तीस जानेवारीला जो राष्ट्रपती महात्मा गांधींचा शहादत दिवस आहे त्या दिवशी राष्ट्रपती महात्मा गांधींच्या सत्य आणि अहिंसा मार्गाने, अहिंसात्मक मार्गाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलेलं आहे तर त्या संविधानाच्या चौकटीमध्ये संविधानिक मार्गाने आपण राज्यातील सर्व विद्यार्थ्यांचा आक्रोश हा शांततामय मार्गाने राज्यातील सगळ्या जिल्हाधिकारी हे जे कार्यालय आहेत त्या कार्यालयांच्या समोर करणार आहोत. माझी राज्यातील सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींना आणि विविध संघटनांना विनंती आहे की आम आदमी पक्षाच्या या आंदोलनामध्ये, संविधानिक आंदोलनामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हा आणि आपल्याला जोपर्यंत न्याय मिळत नाहीये, जोपर्यंत सरकार ही परीक्षा रद्द करत नाहीये तोपर्यंत आपण हे आंदोलन आपलं पुढे घेऊन जाऊ. तीस तारखेचा कार्यक्रम हा या दृष्टीने पहिली रस्त्यावरची लढाई असेल आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अशी अनेक आंदोलनं करतील जोपर्यंत सरकार सदोष नोकर भरतीचा, सदोष तलाठी भरतीचा प्रक्रियेचा जो परीक्षा जी झालेली आहे तो निर्णय रद्द करत नाही तोपर्यंत.